पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा सातवा माळा मंगेशकर कुटुंबियांसाठी आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं प्रकाश आमटेंनाही लुटलं. Vijay Wadettiwar यांनी जहरी टीका केली आहे.
दीनानाथ मंगेशकरांच्या सातव्या माळ्यावर, दीनानाथ मंगेशकरांच्या सातव्या माळ्यावर मंगेशकर कुटुंबियासाठी ते राखीव आहे. त्या तिथे तेवढंच त्यांच्यासाठी आपतेष्टांचा उपचार होतो. हे चॅरिटी हॉस्पिटल आहे. पेशंट तपासणीला आला की 20 रुपये घ्यावे लागतात, इथे 600 रुपये मोजावे लागतात. 20 रुपयामध्ये पेशंट तपासला गेला पाहिजे चॅरिटीमध्ये, मग 600 रुपये कशासाठी? म्हणजे ही लूट नाही का? प्रकाश भाऊ आमटे एक समर्पित आदिवासी समाजासाठी सेवेसाठी जीवन जगणारे, समाजासाठी थोर समाजसेवक. त्यांना ज्यावेळेस कॅन्सर डिटेक्ट झाला तो त्यावेळेस त्यांना ॲडमिट केलं गेलं आणि एका मध्यस्थींनी त्यांना विचारलं, त्यांच्या मॅनेजरला दीनानाथच्या, त्यावेळेस ते म्हणाले की ॲडमिट करा, आम्ही प्रकाश आमटेंच्याकडून, प्रकाश भाऊ आमटेकडून एकही रुपया आम्ही घेणार नाही आणि मोफत उपचार करू. नंतर त्यांनी बाहेरून काही औषधी मागवावी लागतील म्हणून त्यांच्या आपतेष्टाकडून 5 लाख रुपये हॉस्पिटलमध्ये जमा करायला लावले. म्हणजे थोर समाजसेवक महाराष्ट्र भूषण त्यांना सुद्धा त्या हॉस्पिटलने सोडलं नाही.